लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थांचे त्या काळात दर्शन घेतलेले आहे. तर ते आपल्या लहानुजी स्वानुभवला त्यांचे अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हां, माझं नाव साहेबराव माधवरावजी निंभोरकर, जामगाव.
मूळचे राहणारे जामगावचे, अं, ते बेनोडाजवळ आहे.
हो, खडकं जामगाव, बेनोड्यापाशी. हो, बेनोडा.
अच्छा, हा बेनोडा बेनोडा हा ते तिथं एक सावरकरचं गावही आहे तिथे लागून.
हो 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 आहे सर, हो.
हो हो, ते बरंच नाव आहे, मी आलो ना तिथे त्या गावाला.
हो
तर तुमचं संपूर्ण नाव सांगा सर्वात आधी.
हां, पूर्ण म्हणजे साहेबराव माधवरावजी निंभोरकर. म्हणजे मग का आमच्या आईची तब्येत बिघडली होती.
बरं.
आमच्या आईची तब्येत बिघडली होती, इथं तिथं नेऊन घरीच आले पूर्ण.
हो.
पूर्ण घरीच आल्यानंतर मग तर तिच्या आधी काही सोय लागे नाही.
बरं.
सोय लागे नाही तर सांगणारे सांगितलं का तुम्ही टाकरखेडला घेऊन जा म्हणे.
हो.
मग बुवाजीपाशी आणलं.
हो.
बुवाजीनं इथं हे इथं आहे पहिले, इथं आहे तर त्यानं आमची आई अशी बसली.
बरं.
बसल्यानंतर तिनं बुवाजीनं काळी होती, काळीनं असं कोंबा दिला आणि त्याला बस म्हणे बाजून म्हणे, बाजून बस म्हणे.
हो. हो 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 हो.
तिच्या आला अंगात
हं.
लहान्या म्हणे मुका रे म्हणे, जिनमनचं म्हणे बोलत नाही रे म्हणे, जात होता रे म्हणे.
हो. हो. असं काय, असं म्हणे बाबाजी.
हां हो हो, पण दुरुस्त करतो म्हणे.
मग हो.
त्यानं मग दुरुस्त केलं तर तापा हो तापासून अंगात नाही आला कोणी काही नाही काही नाही.
आईले. हो काय,
त्याच्यापासून आणि मग मस्त वाढलं, मग सर बरोबर आहे. हो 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 हो
बाबाजीपासून. हो काय, आई दुरुस्त झाली. आई आता आहे का?
हा नाही, वारली आता.
बरं, किती वय जगल्या त्या?
मै मी मै जन्मतारीख आहे चौपन्नची.
अच्छा, चौपन्नची जन्म.
हो हो
तर तुमचं सुद्धा दर्शन झालं आहे बाबाजीचं?
हो, मै दर्शन झाला इथंच झालं.
हो. कोणत्या ठिकाणी झालं तुमचं?
त्या इथं खो हे होतं, खोपलं होतं पहिले.
हो. बरं बरं.
हो
तर जामगावला तुमची शेती वगैरे आहे त्यावेळेसच तुम्ही जामगावरूनच यायचे का आई वगैरे?
हो हो, जामगावून येतोच मी इथं.
असं.
म्हणजे मग दे देणगी आहे इथं, म्हणजे मग म्हणजे फोटो येते आपलं हे ते अन्नदान आहे.
अन्नदान आहे, अन्नदानामध्ये आहे.
हो, तर त्याच्यावाला म्हणजे कार्ड येते, मॅचेस येते.
हं. कोणती तिथी घेतली आहे तुम्ही अन्नदानाची?
अन्नदानाची आपल्या हे आपले अन्नदानाची आपल्या आजची म्हणजे आता अन्नदान आहे की नाही करते की नाही ती ते नाही सांगितलं मला ते ते हो हो, आज आज आजच्या दिवशी.
कोणती कोणती तिथी? बरं बरं. नाही, कोणत्या दिवशी अन्नदान असते बा, असा दिवस?
हो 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 हो.
आजच्या तिथीवर आहे. असं असं म्हणून तुम्ही आले आज. असं असं.
आज योगायोग आहे, विजयादशमी आहे, बाबाजीचं दर्शनही घडलं आहे आणि अन्नदानही आहे तुमचं पहा.
हो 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 हो.
तर तुमच्याकडे शेतीवाडी वगैरे किती आहे?
मापाशी बारा एकर जमीन आहे.
ओलती आहे.
सर्व बोलतात निरझाडच आहे.
आणि मुलं बाळ?
दो दोन पोरं आहे, दोन पोरी आहे.
निरे झाडं म्हणजे संत्रा आहे का?
संत्रा आहे.
अच्छा.
हो.
तर मुलांचे लग्न वगैरे झाले?
मग एका मुलाचा एका मुलाचं
अच्छा, हाच असं. तुम्ही नेहमी इथे दर्शनाला येत असता
नेहमी करता म्हणजे बारा महिन्यातून दोनदा तीनदा येत असतो.
तर बाबाजींना जो आईला आशीर्वाद दिला तेव्हापासून सगळं बरोबर आहे.
हो.
तुम्हाला आता गहीवरून आलं ते सांगताय. अच्छा, दोन तीन वेळा म्हणजे येतच असता इथे. अच्छा, तर पुण्यतिथीला येत असाल, जन्मोत्सवाला?
पुण्यतिथी येतो, येते लेटर येते म्हणे, पण मग माझ्या यानं झालं तर येतो मी, नाही तर.
बरं, मला एक की नाही इथे शामरावजी चांदणे म्हणून आहे टाकरखेडचे, ते तबलावादक आहे, बाबाजीचाच त्यांना प्रसाद आहे. तर ते काय सांगत होते की जामगावला बाबाजीचं मंदिर आहे बा.
हो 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 हो.
कोणाकडं आहे ते?
नाही, बाबाजीचं मंदिर जामगावला नाही, जामगावला मंदिर नाही बाबाजी.
जामगाव, जामगावला नाही, कोणाकडं?
हो, आपलं याच्याकडे आहे म मगर मगरते.
अच्छा, म्हणून ते सांगत होते मला, कारण की आपण काय केलं या मुलाखतीच्या माध्यमातून बाबाजीचे कुठं कुठं मंदिर आहे बा, घरगुती नाही असे सार्वत्रिक मंदिरं कुठे कुठे आहे बा, तर त्याची एक लिस्ट लावलेली आहे आपण इथे ह्या महाद्वारावर आहे लागलेली लिस्ट.
हो हो, मगरते. हो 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 मग हो बरोबर आहे. हो, मगरते. हो हो, मगरते. हो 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 अमरावतीत आहे. हो हो
हो, अमरावतीत वगैरे आलो आहे ना मी, त्या मंदिरात आलो आहे. तर या माध्यमातून ते मंदिरं माहीत झाले पाहिजे बा.
हो, तर मगरते मगरते आहे.
तर ते जामगावला लागून असलेलं जे एक सावरकरचं गाव आहे की नाही, ते लागूनच आहे.
हो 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 हो.
तिकडून येताना वरुडवरून येताना पहिलं लागते. कोणतं गाव आहे ते? सहावरून काय ते
सावरखेडचा सावरगाव आपलं स
तिथे आलो होतो. आता हे जे गाणे सुरू आहे की नाही हे आता इथे तुम्हाला ऐकायला येते, तिथल्या त्या सावरकरच्या मुलांनाच म्हटलेलं आहे.
हो. असं.
हो. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले थोडक्यात का होईना, आईला कसं दुरुस्त केलं बाबाजीनं, तर याबद्दलची जी माहिती सांगितली.
हो हो हो
आणखी इथे लहानू प्रसादालय नावाची इमारत बांधकाम सुरू आहे पहा, जुनं जे प्रसादालय.
हो. त्याच्यानंतर आमच्या इथं चोरी झाली होती.
बरं,
इथं बुवाजीपाशी आलो होतो आम्ही सर्वजण.
हो हो,
घरी झाली चोरी. तर बुवाजीने तिथंच सांग इथंच सांगितलं होतं म्हणे, लाईन्या म्हणे मायाबीन त्या घरी चोरी झाली म्हणे, तू काले आला म्हणे इथं म्हणे.
हां, बाप, खरोखर चोरी झाली होती इथे.
हो हो, खरोखर चोरी झाली होती.
बाप, मग काय झालं ते?
तर हा नाही सापडले नाही ते.
सापडले काय? सापडले चोर?
ते ने नेलं तर पुरं गायबच नेलं, नेऊ दे म्हणे, नेलं तर नेलं, काही कमी नाही म्हणे म्हणे.
ठीक नेऊ दे असं असं, बरोबर.
हो हो
असा आशीर्वाद पुन्हा दिला पहा.
हो हो हो
तर आज तुम्ही जे काही आता मी प्रसादालयाबद्दल सांगून राहिलो की फुल नाही फुलाची पाकळी आपण तिथे त्या कार्यात सुद्धा अर्पण केली पाहिजे.
हो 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 हो
ज्या पद्धतीने अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा सुरू आहे, तसंच त्याकरता सुद्धा आपण एक देणगी दिली पाहिजे बा प्रसादालयाकरता.
हो हो, तर के के केलं निदान. हो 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 हो, दिली ना.
फुल नाही फुलाची जे आपली इच्छा झाली ते.
हो हो, सातशे रुपये भरले.
हो, तर आपण जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो नाही.
समर्थ लहानुजी महाराज की जय.